प्रेम करतो. त्या कॉलेजच्या नंबरवर मी फक्त जुना मित्र म्हणून बोलतो. पण माझं मन, माझा प्रत्येक श्वास फक्त तुझ्यासाठी आहे. तू मला सोडून जाण्याचा विचारसुद्धा करू नकोस. मी तुला जाऊ देणार नाही, कारण आता माझं आयुष्य तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. तू मला सोडून गेलीस तर मी तुटून जाईन. तो तिच्या डोळ्यात डोळे रोखतो आणि दोन्ही खांद्यांना धरून तिला जवळ ओढतो. आदित्य जोरात, जणू हृदयातून ओरडतोय, तू मला नाही सोडू शकत. तू माझी आहेस आणि मी तुला कधीच कुठेच जाऊ देणार नाही, कारण मी तुझ्यावर तितकं प्रेम करतो जितकं श्वासावरही नाही करत. नंदिता रडत त्याच्या छातीवर पडते. तिचा आवाज थरथरतो. नंदिता म्हणते, माफ कर आदित्य, मी तुला कधीच समजून घेतलं नाही. पण आज मला कळालं, तू फक्त माझा नवरा नाहीस, तू माझं संपूर्ण जग आहेस. दोघं घट्ट मिठीत शिरतात. पार्श्वभूमीला पावसाचे थेंब खिडकीवर आदळतात आणि त्या क्षणी त्यांचा दुरावा विरघळून जातो, फक्त प्रेमाच्या ओलाव्यात.